सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
पाचवा मैल येथून अट्टल मोटरसायकल चोरटा जेरबंद, सुमारे सोळा लाखाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की, पोलिसांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की फिरोज मुल्ला जुळेवाडी यांनी काही दुचाकी गाड्या चोरल्या असून तो चोरीची दुचाकी विक्री करण्याकरता पाचवा मैल परिसरात विना क्रमांकाच्या होंडा शाईन दुचाकीवरून येणार आहे. पोलीस पथकाने सदर ठिकाणी जाऊन संशयितास ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव फिरोज नवीन मुल्ला, वय वर्ष एकतीस, राहणार मानुगडे गल्ली, जुळेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे सांगितले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरची मोटरसायकल ही पंधरा दिवसापूर्वी M I D C Kupwad येथून त्यांच्याकडे आलेल्या जुन्या चाव्यांचा वापर करून चोरी केली असल्याबाबत सांगितले. तसेच त्याने गेल्या चार महिन्यात कोल्हापूर जिल्ह्यातील गांधीनगर रेल्वे स्टेशन, मलकापूर, सातारा जिल्ह्यातील कराड शहरातून सांगली जिल्ह्यातील M I D C Kupwad, Miraj, Kasegaon आणि सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सोलापूर शहरातून आणि कर्नाटक राज्यातील विजापूर येथून बसने जाऊन त्यांच्याकडील डुप्लिकेट जुन्या चाव्यांचा वापर करून चोरी करून आणल्या असून चोरी केलेल्या सर्व मोटारसायकल आणि चारचाकी वाहन तो राहत असलेल्या जुळेवाडी गावातील मानुगडे गल्ली येथे जागेत लावलेले असल्याचे सांगितले. पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी एकवीस मोटरसायकल आणि एक चारचाकी वाहन मिळून आल्या. पोलिसांनी पंचासमक्ष जप्त केले असून सदरच्या मुद्देमाल वाहन चोरी करणारा आरोपी तपासकामी M I D C Kupwad police ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास M I D C Kupwad police Thane करिता आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शका मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस हवालदार मच्छिंद्र बेर्डे, सतीश माने, सागर लवटे, नागेश खरात, गरिबा बंडगर, सागर टिंगरे, संदीप नलावडे, आमिर शाह फकीर, संदीप गुरव, अनिल कोळेकर, अमर नाळे, उदयसिंह माळी, महादेव नागणे, पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत, केरबा चव्हाण, कॉन्स्टेबल चालक Ganesh Shinde, police constable Abhijit Patil, Ajay Patil, cyber police Thane यांनी केली आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.